नाभिक समाजाच्या सभागृहाच्या मागणीवर shivsena ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांनी तात्काळ प्रक्रिया करत स्वतःची 3 गुंठे जागा समाजाला दिली होती. हुतात्मा वीरभाई कोतवाल व संत सेना महाराज यांच्या नावे दिनांक 21 ऑगस्ट रोजी जागेचे बक्षीसपत्र बनवून नाभिक समाजाला सुपूर्द देखील केले होते. याला 10 दिवसही उलटत नाहीत तोच nitin sawant यांच्या हस्ते कर्जत तालुक्यातील नाभिक समाज सभागृहाची मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. नाभिक समाज सभागृहाचा भूमिपूजन सोहळा दिनांक 30 ऑगस्ट रोजी nitin sawant यांच्या हस्ते कर्जत दहिवली येथे संपन्न झाला आहे. नाभिक समाजाकडून सभागृहाची मागणी गेले अनेक वर्ष केली जात होती. मात्र सावंत यांना समजतात कुठलीही घोषणाबाजी न करता त्यांनी थेट स्वतःची जागा समाजाला देत हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तालुक्यात संत सेना महाराज व हुतात्मा वीरभाई कोतवाल यांच्या नावाने सभागृह उभं राहणार आहे. तेव्हा नाभिक समाजाकडून nitin sawant यांचं कौतुक व आभार व्यक्त करण्यात आलंय. यावेळी shivsena ठाकरे गटाचे तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, इतिहास संशोधक वसंत कोळंबे, नाभिक समाज संघ तालुका अध्यक्ष दिलीप शिंदे, कार्याध्यक्ष रायगड जिल्हा नाभिक तरुण संघ रवींद्र देवकर, लवाद कमिटी उपाध्यक्ष रघुनाथ दिवार, राकेश डगले, कृष्णा पवार, विशाल कोकरे, गणेश गायकवाड, भास्कर क्षीरसागर, बिपिन राऊत, राजेंद्र क्षीरसागर, प्रकाश राऊत, बंडू क्षीरसागर, नाभिक संघ महिला आघाडीच्या अंजली शिंदे, शोभा कोरडे, गायत्री मंडलिक, दीक्षित मंडलिक, कल्पना मंडलिक, श्रावणी मंडलिक, मंगल पवार, शैला सोनावळे, रजनी विभाग, सुरेखा क्षीरसागर यासह असंख्य नागरिक शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.